हा शाळेतल्या मुलींना छेडछाड करत होता, त्यांच्या अंगाला हात लावत होता, चॉकलेट देतो. चार जण चार मुलींना जिल्हा परिषद शाळेतल्या मुली आहेत.
एक दीड तास झाला, एकशे बाराला कॉल करून पोलिसांना पण करून बालू मेंढरेंनी फोन केला तरी सुद्धा अजूनही आलेले नाही.
माझ्या स्वतःच्या मुलीला छेडलाय, माझ्या स्वतःच्या मुलीला यांनी छेडलाय, परत इथे दुसऱ्या बाईंना पण छेडलाय.
अच्छा,
मराठी शाळेमध्ये पण गेला होता तो.
हा, मराठी शाळेमध्ये पण जाऊन मुलांना छेडतो.
पोलिसांना तक्रार केली का आपण?
पोलिसांना फोन केला, पोलीसचा अजून ठिकाणा नाही आहे. मग अशा टायमाला पोलीस काय माणसाचा बलात्कार झाल्यावर येऊन उभा राहणार आहेत का?
काय झाला, कशा प्रसाद, कशासाठी याला मारताय तुम्ही लोक?
बघा, हा शाळेतल्या मुलींना छेडछाड करत होता, त्यांच्या अंगाला हात लावत होता, चॉकलेट देतो. चार जण चार मुलींना जिल्हा परिषद शाळेतल्या मुली आहेत. परत तिची एक बा तिची आई आधार कार्ड बनवण्यासाठी वरती चालली होती त्या मुलीला घेऊन, तर तिला मुलगी तिकडे वर गेल्यानंतर ती वरती डॅमवरती गेल्यानंतर ह्या तिच्या मुलीला पकडली आणि हिला चॉकलेट देऊन अंगाला हात लावला. चार मुलींना असं केल्यानंतर एक बाई एटीएम आली.
पोलिसांना तुम्ही तक्रार केली का या सर्व गोष्टी?
ऑनलाईन फोन के पण केला आम्ही, एकशे बाराला कॉल केला, अजून पोलीस एक तास झालाय.
किती टाइम झाला?
ते उडवाउडीचे कामं करतात.
पोलीस आले नाही?
त्यांना हप्ते असेल ना तर बरोबर तिकडे बरोबर पोलीसवाले पाठवतात.
काय सांगणार तुम्ही, काय सांगणार?
एक दीड तास झाला, एकशे बाराला कॉल करून पोलिसांना पण करून बालू मेंढरेंनी फोन केला तरी सुद्धा अजूनही आलेले नाही. आता तो धावत धावत इथपर्यंत धाव मराठी शाळेपर्यंत तिथपर्यंत धावत आलाय.
तर ह्याला जे रक्त निघतंय, कसा पडल्यामुळे रक्त निघतं
हा पडला तो, हा पिलेला आहे तो माणूस, हा पळत पळत पडलाय तो.
हा पलत पलत पडलाय तो, त्याला कोणी मारलं नाही, तो पलत पलत पडलाय.
आणि त्या डोक्यात रक्त आलंय, पण मुलीचा छेड त्यांनी केलेला आहे.
नाही कोणी पब्लिकने मारलाय तो. हा
हा, केलं केलं त्यांनी पो- लहान पोरीला जाताना दाब असं दाबलं त्यांनी.
हा तो पल पलायला गेला, त्याला टक्कर लागली, तो पडला. कोणी
ती मुलीची आई पण
हे
पब्लिकने हात नाही लावलाय.
आहे.
बघा, या लेडीज महिलांना पण विचारायला पाहिजे तर.
काय सांगणार ताई आपण?
हो, इकडे या.
सांगणार काय आपण काय पाहिलं होतं, कशाबद्दल मारताय?
या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे. हा चालत्या मुलींना छेडतो, चालत्या मुलींच्या अंगाला हात लावतो. या नराधमाला अशी शिक्षा करा की पुनरुपी मुलींच्या अंगाला हात लावला पाहिजे.
आपण पाहिलं होते काय छेडताना याला?
माझ्या स्वतःच्या मुलीला छेडलाय, माझ्या स्वतःच्या मुलीला यांनी छेडलाय, परत इथे दुसऱ्या बाईंना पण छेडलाय.
अच्छा,
मराठी शाळेमध्ये पण गेला होता तो.
हा, मराठी शाळेमध्ये पण जाऊन मुलांना छेडतो.
पोलिसांना तक्रार केली का आपण?
पोलिसांना फोन केला, पोलीसचा अजून ठिकाणा नाही आहे. मग अशा टायमाला पोलीस काय माणसाचा बलात्कार झाल्यावर येऊन उभा राहणार आहेत का?
बरोबर आहे.